बालहत्येने माणुसकीला काळीमा. कोपरगाव तालुक्यात गाठोड्यात बांधलेल्या मुलाचा मृतदेह नदीत आढळला, परिसरात खळबळ. एका चिमुरड्याचा मृतदेह गाठोड्यात बांधून नदीत फेकून दिल्याची धक्कादायक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना शुक्रवारी संध्याकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारात उघडकीस आली असून या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी कोपरगाव तालुका पोलीस पोहोचले असून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेत पाठविण्यात आला आहे. सदर बालहत्येचा प्रकार असल्याची चर्चा असून बालकाची हत्या कोणी आणि का केली याबाबतचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पाणीपात्रात पांढऱ्या रंगाचा एका गाठोड्यात लहान मुलाचा मृतदेह असल्याचे ग्रामस्थांना समजल्यानंतर त्यांनी तात्काळ कोपरगाव तालुका पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळ गाठले. सदर गाठोड्याला बाहेर काढून बघितले असता त्यामध्ये अंदाजे 5 ते 6 वयवर्ष असलेल्या एका मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. सदर बालकाची ओळख पटविण्याचे काम सुरू असून पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. याबाबत पोलीस गुन्हा दाखल करून पुढील तपासाची चक्रे फिरवणार आहे. घटनास्थळी Shirdi उपविभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनीही भेट दिली आहे. नेमका हा प्रकार काय, सदर बालकाची हत्या झाली तर ती कोणी आणि कशासाठी केली असावी, अशा प्रकारची चर्चा सुरू असून याबाबत खरी माहिती शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतरच आणि पोलीस तपासानंतरच समोर येणार आहे.